रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचे कांदा मार्केट पिंपळगाव बसवंत, पिंपळगाव सायखेडा, लासलगाव, लासलगाव विंचूर, निफाड येथे आज फायनल कांद्याचे बाजारभाव हे दुपार सत्रामध्ये काय निघाले ते आपण जाणून घेणार आहोत. तसेच सोलापूर, गंगापूर व लासूर स्टेशन येथे आज कांद्याला काय बाजार निघाले तेही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 966 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4160 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 726 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3858 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे 821 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3725 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे 556 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3735 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे 254 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3725 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3801 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सोलापूर येथे आज 150 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 4800 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे जास्तीत जास्त कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4400 ते 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 3900 ते 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 3300 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी 2500 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर गंगापूर येथे आज सरासरी कांदे 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 3200 ते 3760 रुपये क्विंटलपर्यंत विकली. बदला डागीमाल 1100 ते 3350 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लासूर स्टेशन येथे 544 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3625 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3917 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.